navratri 2025. आपल्या सगळ्यांना नवरात्र ही अतिशय प्रिय असते. नवरात्र खूप शुभ असते. नवरात्रीचे 9 दिवस खूप लाभदायी असतात. या दिवसांमध्ये माता लक्ष्मीचा, आपल्या देवी आईचा खूप सर्वत्र जास्त प्रमाणामध्ये प्रभाव असतो. त्यामुळे असे शुभ दिवस सुरू होण्याआधी, नवरात्र सुरू होण्याआधी घरामध्ये तुमच्या अशा काही वस्तू असतील तर त्या तुम्हाला बाहेर काढायच्या आहे. कारण या वस्तूंमुळे माता लक्ष्मी, देवी आई आपल्यावर नाराज होऊ शकते. आणि मग आपण जी काही सेवा करतोय, जे काही आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करू, मंगल कलशची स्थापना करू, कुमारिका पूजन करू, त्याचं आपल्याला फळ मिळणार नाही. कारण बघा, या छोट्या छोट्या गोष्टी असतात बघायला गेले तर, पण त्याचा आपल्या जीवनावर चांगला वाईट परिणाम होत असतो. येत्या 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे, म्हणजे नवरात्र सुरू होतंय आणि 2 ऑक्टोबरला दसरा आहे. तर हे 9 दिवस आपण नवरात्र म्हणून साजरी करत असतो. खूप हे महत्त्वाचे दिवस आहे. त्यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्याला अतिशय नियमांनी वागायचं आहे, काही नियम पाळायचे आहे, काही चुका टाळायच्या आहे. नवरात्रीच्या आधी या 7 ते 8 वस्तू तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्हाला काढून टाकायच्या आहे, नाहीतर देवी आई आपल्यावर नाराज होऊ शकते. तुम्ही घट बसवा किंवा नका बसवू, घट बसवला जातो नवरात्रीचा, बरोबर? तो तुम्ही बसवत असाल किंवा नसाल, पण या गोष्टींचं पालन तुम्हाला करायचंच आहे. कारण नवरात्रीच्या काळामध्ये घरामध्ये या वस्तू ठेवणं अशुभ मानलं जातं. या गोष्टी नकारात्मकता आणत असतात आणि स्वच्छतेशिवाय भक्तीचं फळ मिळत नाही. घरातील वातावरण सकारात्मक असणं खूप गरजेचं आहे. कारण बघा, आपण जे करतो ते आपण मनोभावे करत असतो, मग त्याचं फळ मिळणं आपल्याला अपेक्षित असतं. तर त्यामुळे आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची. कुठेतरी आपण काहीतरी चुका करून देतो आणि आपल्याला कारणच कळत नाही की मी एवढं केलं तेवढं केलं तरी पण माझ्यावर हे दुःख का आलं. तर बघा, नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची, आपल्या कुलदेवतेची सेवा आपण करत असतो. आपल्या ती कुळाची आई असते, आपल्या घराचं ती रक्षण करते, आपल्याला ती संरक्षण देत असते. म्हणून आपल्याला हे 9 दिवस खूप महत्त्वाचे असतात. या दिवसांमध्ये आपल्याला कुलदेवीची सेवा मनापासून करायची आहे. देवीला स्वच्छता प्रिय असते. ज्या घरामध्ये स्वच्छता असेल तर तिथेच देवी आई जी आहे तर ती थांबेल, ती तिचं वास्तव्य ठेवेल. आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे घटक जर घरामध्ये असतील तर देवी आई कधीही प्रसन्न होणार नाही. त्यामुळे नवरात्रीच्या आधी घरामध्ये काही गोष्टी आपल्याला चेक करणं खूप गरजेचं आहे. त्या नकारात्मक ऊर्जा आणणाऱ्या वस्तू घरामध्ये असतील तर तुम्हाला आजच बाहेर काढायच्या आहे. महत्त्वाचं म्हणजे नवरात्र यायच्या आधी या गोष्टी जर तुम्ही घरातून बाहेर काढल्या तर आपण जे काही सेवा करतो, जे देवदेव करतो त्याचं आपल्याला फळ मिळेल. आणि मग बघा, आपल्याला फळ मिळालं मग पुढच्या वेळेस आपण अजून मनापासून सेवा करत असतो. बघा, बऱ्याचशा ताईंना, मावशींना, आजींना या सगळ्या गोष्टी माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही आहे मग त्यांना कधी कधी प्रश्न पडतो. म्हणून मी सगळी माहिती इन डिटेल देते. अगदी महत्त्वाची माहिती आहे, नक्की ऐका. पटली तर तुम्ही त्या गोष्टी आजच घरातून बाहेर काढा. नवरात्र हा खूप मंगल प्रसंग आहे आणि स्वच्छता आपल्याला करायची आहे, तर या चुका घडू नये म्हणून काळजी घ्यायची. तर सगळ्यात पहिले म्हणजे आपल्याला महिलांना खूप सवय असते की आपण एखाद्या वस्तूमध्ये खूप जीव टाकतो, म्हणजे ना ती वस्तू वापरत पण नाही, पण ती वर्षानुवर्षे आपण साचवून ठेवत असतो.
तर सगळ्यात पहिले म्हणजे आपल्या घरातलं देवघर. देवघर हे स्वच्छ झालंच पाहिजे. देवघराचा कानाकोपरा, तुमचं देवघर अगदी मोठं असेल, देवघराचा सेपरेट रूम असेल किंवा छोटंसं छान देवघर असेल तरी पण देवघर छान स्वच्छ करायचं आहे. देवघरातल्या जुन्या मूर्ती समजा असतील खंडित वगैरे, तुटलेल्या, खड्डं पडलेल्या वगैरे, त्या तुम्हाला प्रवाहित करून तुम्ही नवीन मूर्ती स्थापित करा, कारण खंडित पडलेले देव कधीही पूजू नये, त्याचं तुम्हाला फळ मिळत नाही. देवांचे वस्त्र वगैरे जुने असतील, फाटके असतील तर ते काढून टाका. तुटके दिवे असतील, समई वगैरे असतील तर ते तुम्हाला टाकायचे. भले तुम्ही घरात देवघरामध्ये एकच तुम्ही दिवा वापरा, पण तो व्यवस्थित स्वच्छ व्यवस्थित असला पाहिजे. तेलकट तुपकट वगैरे असं तो नको. यानंतर देवघरातले ग्रंथ वगैरे फाटले असतील तर त्याचं तुम्ही विसर्जन करा किंवा तो पुरून टाका, कारण बघा ते ग्रंथसुद्धा खूप वर्षानुवर्ष जर व्यवस्थित असतील तर ठीक आहे, त्याला तुम्ही छान कवर वगैरे लावा, पण अतिशय ते जीर्ण झालेलं असेल तर ते तुम्हाला प्रवाहित करायचं आहे. जर तुमच्या देवघरामध्ये देवी देवतांच्या तुटलेल्या मूर्ती असतील, फाटलेले फोटो वगैरे असतील तर त्याच्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. तसंच ह्या मूर्ती ज्या आहेत त्या तुम्हाला कुठेही न टाकता छान नदीमध्ये व्यवस्थित विसर्जित करायच्या आहे. किंवा काही शहरांमध्ये काही सोय असते की तिथे जुन्या मूर्ती वगैरे घेतल्या जातात आणि त्या मूर्ती देऊन तुम्हाला त्या पैशामध्ये देवाचंच सामान घ्यायचं आहे, इतर काही खरेदीसाठी ते वापरू नका. खंडित मूर्ती, तडा गेलेल्या मूर्ती, काचा फुटलेल्या फ्रेम वगैरे हे तुम्हाला काढून टाकायचे आहे. खरंच याचा खूप निगेटिव्ह परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो, घरातील व्यक्तींना त्याचा त्रास होत असतो. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे किचन रूम. आपलं किचन रूम हे खूप महत्त्वाचं आहे. स्वयंपाकघर, जिथे आपण अन्न शिजवतो, तर स्वयंपाकघर हे स्वच्छ असलंच पाहिजे. त्याची साफसफाई करा, जाळं जळमटं वगैरे काढून टाका, घाणेरडापणा वगैरे तिथे नसणं खूप गरजेचं आहे. काही तामसिक अन्न वगैरे असेल म्हणजे अंडे वगैरे असेल, कारण या 9 दिवसामध्ये आपण मांसाहार अजिबात करत नाही. व्यवस्थित फ्रीज वगैरे चेक करा, काही तिथे नॉनव्हेज वगैरे असेल फ्रीजमध्ये ठेवलेलं कधीचं वगैरे तर ते काढून टाका, व्यवस्थित छान स्वच्छ करा. आपलं घर छोटं असेल पण ते छान असणं खूप महत्त्वाचं आहे. नाही तर अगदी मोठं घर आहे पण त्या घराला घर पण नाही, याला काही अर्थ नाही आहे. आणि तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काही बुरशी आलेलं, काही लोणचं वगैरे चटण्या असतील ते काढून टाका. तुम्ही म्हणाल की काय तर या गोष्टी आम्हाला कळतात, पण नाही, हे आपल्या लक्षात येत नाही आणि वर्षानुवर्ष तसं राहतं आणि त्याचा निगेटिव्ह परिणाम आपल्या आयुष्यावर होतो आणि आजारसुद्धा घरामध्ये वाढायला लागतात. सायंटिफिकली पण तर तुम्ही या गोष्टींचा विचार करा. तर स्वयंपाकघराबाबतीत आपल्याला छान स्वच्छता करायची आहे. तुटक्या फुटक्या वाट्या वगैरे ह्या ज्या असतील चिरलेल्या त्या वापरू नका. मी तेच सांगते, मोजकं ठेवा. मी म्हणत नाही अगदी सगळं काढून छान नवीन संसार करा, अजिबात नाही. तुम्ही मोजक्या गोष्टी ठेवा पण त्या व्यवस्थित असल्या पाहिजे. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे फाटके कपडे वगैरे घरामध्ये ठेवू नका. तुमचे कपडे चांगले वापरण्यायोग्य पण तुम्हाला वापरायचे नाही, ते कोणाला तरी धुवून दान करा. आणि फाटके वगैरे कपडे जे आहे ते घरात अजिबात ठेवू नका, यामुळे घरामध्ये गरिबी येते, दारिद्र्य येतं.
यानंतर अडगळीचं सामान वगैरे चेक करा. आपण काय करतो, वरती माळा वगैरे असतो, काही वापरत नाही टाक तिथे, काही वापरत नाही टाक तिथे. तिथे इतकं म्हणजे भंगार सामान साचून जातं की आपण आहे ना त्याच्याकडे मग ते आवरायला पण कंटाळा करतो. जाऊ दे, तो वरचा भाग आहे, तो आवरायची काही गरज नाही, खालचा खालचा आवरून घेऊ. नाही, हे चुकीचं आहे. जरी तो वरचा भाग असेल, अडगळीची माळा असेल, पण तो आपल्या घरातली ती जागा आहे, त्यामुळे ती सुद्धा स्वच्छ करणं गरजेचं आहे. तिथे काही अशा वस्तू असतील ज्या तुम्ही वापरत नाही, त्या कोणाला तरी द्या, म्हणजे तुमच्याकडून दान पण होईल त्या वस्तूला, त्या वस्तूचा कोणाला तरी वापर पण होईल. या खूप म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी, पण याचा परिणाम आपल्या घरावर होत असतो, आपल्या घरातील व्यक्तींवर होत असतो, वास्तुदोष वाढतात. यानंतर तुटके भांडे वगैरे, कब्बशा, फुटलेले काही काचेचे ग्लास वगैरे हे आपल्याला काढून टाकायचं आहे. यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे मुख्य दरवाजा. आता सणसूद सगळे येत आहे, मुख्य दरवाजा तर इतका छान प्रसन्न असला पाहिजे. छान त्याला तोरण लावा, तोरण पण छान तुम्ही त्याला धूळ वगैरे असेल, कारण बाहेर असतात ते, किती पण तुम्ही साफ करा, महिन्याला साफ करा, त्याच्यावर धूळ साचते, छान ते धुवून घ्या. त्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ असला पाहिजे, त्याला जाळं झळमटं नको, धूळ नको, त्याच्यावर छान हळद कुंकू आणि स्वस्तिक काढा. 64 योगिनी यंत्र आपल्याला लावायचं आहे, ते कधी त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला सांगेल. दाराचं तोरण जे आहे ते बघा, अनेक म्हणजे दाराला जे तोरण लावतो ते कोणतंही लावण्यापेक्षा नियमाने लावा. कवड्यांचं तोरण लावा. कवड्यांचं तोरण मी तुम्हाला मागेही नंबर दिला होता, स्क्रीनवर पण देते, त्या ताईंकडे तुम्हाला कवड्यांचं तोरण मिळेल, कारण कवड्यांचं तोरण लावल्यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही. मुख्य दरवाजा हा छान व्यवस्थित असला पाहिजे, त्याचा उघडताना बंद करताना आवाज यायला नको, तो रिपेअर करा. तुटलेला वगैरे असेल तर ते रिपेअर करा. जेवढ्या छान छोट्या छोट्या गोष्टी करता येईल ना तेवढं जर तुम्ही केलं तर नकारात्मकता ही आपल्या घरापासून खूप दूर राहील. यानंतर बघा, भंगार, इलेक्ट्रिक सामान, तुटकं फर्निचर, फॅन वगैरे, काही तुटकं घड्याळ वगैरे असेल तर हे आधी काढून टाका. बंद पडलेलं घड्याळ तर कधीही घरामध्ये ठेवू नये, त्यामुळे घरातल्या लोकांची प्रगती थांबते. कष्ट करतो पण प्रगतीच होत नाही, मग कुठेतरी आपण खचून जातो. त्यामुळे बंद पडलेलं घड्याळ वगैरे जे आहे ते तुम्ही एकतर टाकून द्या किंवा रिपेअर करून वापरा किंवा कोणाला तरी देऊन टाका. बघा, यामुळे दोष वाढतात, आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम वाढतात. यानंतर बघा, उत्तर दिशा ही धनाची दिशा असते, कुबेराची दिशा असते, तर त्यामुळे त्या उत्तर दिशेला, घराच्या उत्तर दिशेला जड सामान वगैरे ठेवू नका, अडगळीचं सामान वगैरे असं काही ठेवू नका. तुमचं लॉकर असेल ते तुम्ही स्वच्छ करा. लॉकर म्हणजे अगदी टीव्हीमध्ये दाखवता सोनं नाण्यांनी भरलेलं असं मी म्हणत नाही, अशी एखादी घरातली जागा असते जिथे आपण थोडे पैसे वगैरे ठेवतो, तर ते लॉकर स्वच्छ असलं पाहिजे. तिथे 10 रुपये चिल्लर काहीतरी नेहमी असलं पाहिजे, काहीतरी धन असलं पाहिजे. ती जागा नेहमी आपल्याला स्वच्छ ठेवायची आहे. या सगळ्या गोष्टी तुमचं दुकान असेल, काही बिझनेस असेल, काही ऑफिस असेल, सगळ्यांसाठी लागू पडतात. बघा, गोष्टी खूप छोट्या छोट्या आहे, पण आत्तापासून तुम्ही महिलांना तयारीला लागा. जुने चप्पल बुटं वगैरे असतील, बघा चप्पल बुटांमध्ये तर खूप नकारात्मकता असते. आपण बघा चप्पल वगैरे चोरीला गेले तर आपण म्हणतो बरं झालं इडापिडा गेली, आणि महिलांना तर खूप फॅशनचे चप्पल बुटं लागतात. तर त्यामुळे बघा, आपण वापरत नसाल तर ते कुणाला तरी देऊन द्या, पण तुटके फुटके चप्पल बुटं वगैरे, सॉक्स फाटके ही घरामध्ये ठेवू नका. जाळं जळमटं, कानाकोपरा व्यवस्थित, टॉयलेट बाथरूम व्यवस्थित स्वच्छ करा. यानंतर घरामध्ये बघा आपल्याला सवय असते, फ्लॅट सिस्टममध्ये असो तरी आपण खिडकीमध्ये वगैरे गॅलरीत छान झाडं लावत असतो, तर ते झाडं पण सुकलेले असतील, पिवळे पानं वगैरे असतील तर ते काढून टाका. वाळलेले झाडं घरामध्ये ठेवू नका. काटेरी झाडं घरामध्ये ठेवायचे नाही आहे, त्याचा खूप वाईट परिणाम होतो. आपल्या आयुष्यामध्ये काटे निर्माण होतात, म्हणजे आयुष्य हे खडतर बनतं. कळालं? यानंतर बघा, नवरात्रीचे 9 दिवस महत्त्वाचे असतात. त्यामुळे घरातल्या स्त्रीचं, घरातल्या कुमारिकांचं, मुलींचं त्यांचा अपमान करू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा, म्हणजे ज्या कुमारिका आहे, स्त्री आहे, तिला देवी समान मानलं जातं. तर त्यामुळे नवरात्रीमध्ये कन्या कुमारिकांची पूजा करण्याचा नियम आहे. म्हणून नवरात्रीमध्ये कोणत्याही घरामध्ये मुली, स्त्रिया यांच्यावर म्हणजे काहीतरी त्यांना शिवीगाळ करणं, वाईट बोलणं हे अतिशय चुकीचं आहे. त्याचे खूप वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. यासोबतच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घरामध्ये भांडण तंटे होणार नाही याचं तुम्ही काळजी घ्या. 9 दिवसामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहे. नियम काय आहे काय नाही याची सगळी माहिती मी तुमच्यासाठी वेळोवेळी बरोबर पोहोचवेल. तर आता फक्त या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या आहे यातली बघा एखाद तरी वस्तू तुम्हाला तुमच्या घरामध्ये सापडेल. माहिती तुम्हाला नक्की पटलेली असेल. बघा, या वस्तू घरामध्ये असल्यामुळे निगेटिव्हिटी निर्माण होते, घरामध्ये शांतता राहत नाही, कटकटी, सतत वादावाद, कुरबुरी या घरामध्ये चालू असतात आणि अशा घरामध्ये कोणाचीही प्रगती होत नाही, देवी देवतासुद्धा वास करत नाही, माता लक्ष्मी निघून जाते आणि फक्त हे घर अडचणींनी भरलेलं असतं. म्हणून छान मंगलमय दिवस येत आहेत तर त्या दिवसांचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे या गोष्टींचं, नियमांचं पालन करा. आजच या वस्तू असतील तर त्या बाहेर काढून टाका. तर बघा, ही माहिती तुम्हाला पटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.